नमस्कार, मी प्रतिमा शिंदे, धैर्यसिद्धीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. 29 ऑगस्ट रोजी मराठा आरक्षण मोर्चा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात सुरू झाला असून त्यांना पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातून असंख्य मराठे हे आझाद मैदानावर उपस्थित आहेत. तर त्यांच्या जेवणाची सुविधा ही वेगवेगळ्या जिल्ह्यातून, तालुका व तसेच गावातूनही करण्यात येत आहे. त्यात लातूरही मागे नाही. लातूरहून ५०० लोकांसाठी पुलाव तर ४००० चपाती चटणी हे जेवण सिडको प्रदर्शन केंद्र येथे येणार आहे रात्री ८ वाजता. एवढेच नाही तर आणखीन ४ टेम्पो हे लातूरहून उद्या परत निघणार आहेत याच मराठा बांधवांसाठी जेवण घेऊन. या सर्वांचे नियोजन हे आमदार शशिकांत शिंदे, शंकर सेठ पिंगळे व सकल मराठा समाज मध्यवर्ती कार्यालय सानपाडा व्यवस्थापक येथून इंजिनियर महेश पानखडे हे पाहत आहेत. अशाच वेगवेगळ्या बातम्यांची माहिती मिळण्यासाठी धैर्यसिद्धी जनतेच्या न्याय हक्कासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा. नमस्कार.